बरोबर आहे का नाही? जे सारखे येते ते येतील, जे कोणी प्रत्येकाला कुणाला सारखं येता येत नाही मंदिरात, कुणी वर्षाने येतं, कुणी 6 महिन्याने येतं, कुणी महिन्याला येतं, बरोबर आहे का नाही? आज ही गुरु शिष्याची परंपरा. आज इथं कोणी कोड्यावाले नाही, सकाळपासून जे आले सगळे जे नातं जोडलेले आपण गुरु शिष्याचं, ते नातं जोडणारीच लोक आलेले आहेत, बरोबर आहे का नाही? हे दैवाचं नातं आहे, रक्ताच्या नात्यापेक्षा हे नातं आपण श्रेष्ठ मानतो, बरोबर आहे का नाही? त्या काळेश्वरी मंदिरामध्ये आपण तेच केलंय. आम्ही झालं, आमचे शिष्य झाले, काय झालं, आपण एकामेकीशी नातं जोडत गेलेलो आहे. कुणी पैशाला महत्व दिलं नाही, काहीकडे पैसे आहे, काहीकडे नाही, काहीकडे मागितले, काहीकडे न मागितले, काहींनी दिले, काहींनी न दिले. प्रत्येक जण सारखा आला का आपल्या मंदिरामध्ये? नाही, कुणी असा तर कुणी तसा. तरी आपण सगळ्या संघ, पैशावाल्यांसंघ पण तेवढंच नातं लावलं, बिगर पैशावाल्यांसंघ पण तेवढंच नातं लावलं. हे आपण सगळ्यांसंग नातं जोडत आलो. सांगायचं तात्पर्य का, आज एवढा मोठा सोहळा भरलाय आपल्या मंदिरामध्ये. पहिलं अर्ध्या गुंठ्याचं घर होतं, जे जुने शिष्य आहेत माझे त्यांना माहिती आहे, तिथं पण तेवढाच भरायचा, त्यापेक्षा इथं डबल भरतो. अजून दरवर्षी प्रत्येक वर्षी हे असंच आम्ही असू या आम्ही नसू, हे तुमचं नातं जे तुम्ही जोडलंय ना, हे एकामेकी संघ हे नातं घट्ट ठेवा. का घट्ट ठेवा? आता आम्ही आहे म्हणून तुम्ही येताय, बरोबर आहे का नाही? एवढंच तुम्हाला सांगायचंय की आम्ही इथं नसल्यावर पण तुम्ही प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेला या पायरीला अशीच गोळ्यामळ्याने सगळ्यांनी भेट दिली पाहिजे, असेच तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहिले पाहिजे, हे तुम्हाला माझं सांगणं आहे. आज कसे आले एकत्र, यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुम्ही एकामेकी सगळं चांगले राहायचे, तुम्ही एकामेकी सगळं भांडू नका. आपलं तुमचं गुरुभावांचं नातं लावलंय, हे रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ आहे, एवढं समजून चला. आणि कोणामुळे लावलं तुम्ही हे नातं? त्या जगदंबेमुळं, त्या आमच्या शब्दामुळं, आमच्या ओढीमुळं, बरोबर आहे का नाही? आमची तुम्हाला आवड, तुमची आम्हाला आवड हाय. आम्ही काही ना रागात बोललो असेल, बरोबर आहे का नाही? रागात काही ना बोललो असेल, बरं त्यांनी तेवढंच प्रेम ठेवले हाय. काही काही असे होते आहे का नाही? आम्ही रागात बोललो, ते रागात बोलले, काही वेळेस आम्ही त्यांच्या संग बोललो नाही, परत नंतर ते बोलायला आलं, काही ना आम्ही येऊन बोललो, काही काही ते स्वतःहून बोलले. हे कायसाठी, हे कशामुळे झालं? आपल्या प्रेमामुळं. आपलं प्रेम समजून तुम्ही सगळे एकत्र आलेले. असं तुमचं नातं घट्ट ठेवा आणि दरवर्षी आम्ही नसताना पण एवढीच मोठी, एवढ्याच मोठ्या संख्येने गुरुपौर्णिमा झाली पाहिजे, एवढीच माझी तुम्हाला सगळ्या शिष्यांकडे. गुरु तर मागत असतो प्रत्येक शिष्याकडे, बरोबर आहे का नाही? तर मी आज नाही का, मी तुमच्याकडे बाकी काय ना मागता प्रत्येक शिष्याकडे एवढंच मागतो की प्रत्येक जणांनी ही गुरुपौर्णिमा तुमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत या काळेश्वरी मंदिरामध्ये तुम्ही एवढ्याच मोठ्या मोठ्या संख्येने भरवणार आहे. भरवणार का नाही?
मनावर का नाही? का नुसतं मी बोलतो म्हणून? आमच्याकडनं काय तुम्हाला कधी रागात बोलणं आलं असेल, कधी चांगलं आलं असेल, ते कशासाठी? तुमच्या सांगण्यासाठी. काहींना सुधरवले आम्ही, काहींना चांगलं वळण दिलं, असं नाही असं वागा. आमच्या परीने आम्ही प्रत्येकाला चांगला सांगायचा प्रयत्न केला, बरोबर आहे का ना? तर तुम्ही काहींनी ऐकलं, काहींनी ऐकलं, आणि प्रत्येक आपापल्या स्वभावासारखी लोक वागले, बरोबर आहे का ना? सुधारणा केली तुम्ही तुमच्यामध्ये, बऱ्यापैकी केली. अशीच करा, असा प्रेम एकोपा शेवट ठेवा आणि तुमच्या श्वासाश्वास असेपर्यंत या काळेश्वरी मंदिरामध्ये तुम्ही दरवर्षी अशी गुरुपौर्णिमा साजरी करा, एवढीच माझी आणि सोनूगुरूंची तुमच्याकडनं मागणी आहे.
हो.
चाललेलं.